नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत अतिशय पौष्टिक असे लाडू. अगदी करायलाही सोपे आणि जास्तीचं साहित्यसुद्धा लागत नाही. आता आपण हे लाडू करण्यासाठी जे साहित्य वापरलं ते अगदी आपलं घरातलं हाताखालचंच आहे. कुटुंबाचं सगळ्यांचं करता करता स्वतःकडं मात्र लक्ष द्यायचं राहूनच जातं. पण आता थंडी सुरू आहे. थंडी म्हटलं की कंबरदुख, गुडघेदुख असे बरेच आजारांना सामना करावा लागतो. पण जर तुम्ही रोज एक हा लाडू घेतला तर तुम्हाला होणारे जे आजार आहेत ते तर गायबच होणार, शिवाय तुम्ही छान तंदुरुस्त असे राहणार. मग चला आता हे लाडू नेमके कसे केले ते पाहूयात. वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं साहित्यामध्ये बघा मी काय काय घेतलेलं आहे. इथं घेतलेलं आहे नाचणीचं पीठ, गूळ, तूप घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं घेतलेलं आहे सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं घेतलेले तीळ आणि घेतलेले आहेत शेंगदाणे. इतकं आपल्याला साहित्य लागणार आहे हे लाडू करण्यासाठी. बघा ह्याच्यातलं महागडं कुठलंच साहित्य नाही आणि हे सगळं साहित्य आपलं घरामध्ये तर असतंच असतं. आता तुम्हाला प्रमाण सांगते सगळ्या साहित्याचं. तर इथं नाचणीचं पीठ घेतलं एक कप. एक कपसाठी अर्धा कप इतकं तूप घेतलेलं आहे. तूप घट्ट आणि घरातलं साजूक तूप आहे. बघू शकता रवाळ छान असं आपलं तूप आहे. बरोबर इथं घेतलेलं आहे पाऊण कप इतका गूळ घेतलेला आहे. नंतर इथं घेतलेलं आहे सुकं खोबरं. तर इथं एक वाटीभर शंभर ग्रॅम इतकं सुकं खोबरं घेतलं आहे. त्याचबरोबर शंभर ग्रॅम इतके तीळ घेतले. तर इथं मला सफेद तीळ भेटलेत. तुम्हाला जर काळे तीळ भेटले ना गावठी, ते घेतलात तर एकदमच उत्तम आहेत. नंतर इथं दोनशे ग्रॅम इतके शेंगदाणे घेतले. तर इतकंच साहित्य आपल्याला लागणार आहे. तुम्हाला जर प्रमाण इथे समजलं नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथे तुम्हाला परफेक्ट सगळं साहित्याचं प्रमाण समजेल. आता आपण साहित्य तर पाहिलं, चला आता पुढे काय करायचं पाहूयात. गॅस चालू करून पॅन ठेवला आहे. जे आपण घेतलेले होते तीळ का नाही ते आपण छान लालसर होईपर्यंत, तडतड उडूसपर्यंत भाजून घेणार आहोत. गॅस मात्र आपल्याला स्लो ठेवायचा आहे. आता तिळाचं सांगायला गेले तर फायदे भरपूरच आहेत. जर तुम्हाला किंवा घरातील कोणालाही कोरडा खोकला असेल ना तर तीळ चघळल्यामुळे आराम मिळतो. त्याचबरोबर हाडे मजबूतीसाठी तिळाचे सेवन करावे. तिळामध्ये आढळणारे सेसमिन हे अँटीऑक्सिडंट आहेत, जे की कर्करोगाच्या पेशीसाठी वाढ रोखण्यास मदत करते. त्यांची दुखणारी कंबर, गुडघेदुखी ही कमी होण्यास मदत होते. आता बघा इथं छान आपले कलर बदलूसपर्यंत तीळसुद्धा भाजून झालेत. अगदी तडतड उडायला लागले की समजायचे आपले इथं तीळ भाजून झाले. तिळाचा कलरसुद्धा बदललेला आहे. तीळ असे छान खरपूस भाजले का नाही तर आपले होणारे लाडू चवदार होतात, जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आता बघा एका ताटामध्ये काढून घेतलेत आणि छान असे आपण जरा पसरून घेणार आहोत, म्हणजे ते लवकर थंड होतील. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आणि ते सुद्धा छान बारीक गॅसवरती भाजून घेणार आहोत. आता शेंगदाण्याचे फायदे तर तुम्हाला माहितीच आहेत असतील. शेंगदाण्यामध्ये प्रथिने, calcium, fibre, magnesium, potassium, vitamin E व हेल्दी फॅट्स आढळतात. त्यामुळे नियमित शेंगदाणे खाल्ल्याने शारीरिक आरोग्यापासून मानसिक, त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर ठरते. जर तुम्ही रात्री शेंगदाणे भिजत घातला आणि सकाळी जर ते शेंगदाणे खाल्लात ना तर पचनक्रियासुद्धा सुधारते बरं का. असे बरेच शेंगदाण्याचे फायदे आहेत.
आता शेंगदाणेसुद्धा आपले भाजून झाले, ते सुद्धा खाली एका ताटामध्ये काढले. आता आपण जे घेतलेलं सुकं खोबरं होतं का नाही ते खिसून घेतलेलं आहे. आता सुकं खोबरंसुद्धा आपण छान भाजून घेणार आहोत, म्हणजे होणारे लाडू हे आपले छान चवदार होतात आणि कुठेही ओलापणा असेल तर तो निघून जातो. आता बघा आपण तीळ भाजून घेतले, शेंगदाणे भाजून घेतले, खोबरे भाजून घेतले, पण कुठेही तुपाचा वापर केला नाही, कारण त्यांना स्वतःच असं तेलकटपणा असतो, तेल असतं, त्याच्यामुळे आपल्याला वरून तूप घालून भाजण्याची काहीच गरज नाही. बघू शकता इथं आपलं सुकं खोबरं पण छान हलकं सोनेरी कलर येईपर्यंत भाजून झालं. आता त्याच पॅनमध्ये घालणार आहोत आपण तूप. तर तूप बघा अर्धा कपला थोडंसं कमी इतकं घेतलेलं आहे. ह्यातला पण आपण एक चमचभर तूप बाजूला ठेवणार आहे. पुढे सांगेलच तुम्हाला कुठे वापर करायचा आहे. तूप हे घरचं साजूक असल्यामुळे जरा मी ते कमी वापरलेलं आहे. तूप घट्ट वापरल्यामुळे का नाही ते वितळल्यानंतर त्याची क्वांटिटी वाढते, त्याच्यामुळे घट्टच आपल्याला तूप घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक कप इतकं नाचणीचं पीठ. तुमच्याकडे जर नाचणीचं पीठ नसेल तुम्ही ह्याच्याऐवजी गव्हाचं पीठ घेतलात तरीसुद्धा चालेल.
पण तसं
तसं सांगायला गेलं तर ना आपण गव्हाचे बरेच पदार्थ खातो, पण नाचणी ही जास्त प्रमाणात खाल्ली जात नाही, त्याच्यामुळे का नाही हे नाचणीचे लाडू करायचे जे की ते अतिशय पौष्टिक बनतात. आता नाचणीचे सांगायला गेलं तर बरेच असे फायदे आहेत. हिमोग्लोबिन ते कोलेस्ट्रॉल या समस्यांवर रामबाण उपाय म्हणायला गेलात तर ही नाचणी. नाचणी खाल्ल्याने शरीरात भरपूर प्रमाणात लोह मिळते. विशेष म्हणजे नाचणी केवळ भाकरीपुरतीच मर्यादित नसून वेगवेगळे पदार्थ करून तिचा आहारात समावेश आपण करू शकतो. जसं की आता आपण नाचणीचे लाडू करत आहोत. नाचणी अतिशय पौष्टिक आहे, ज्याच्यामुळे हाडांचे आरोग्य सुधारते, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते, त्याचबरोबर वजन कमी करण्यास मदत होते. असे बरेच नाचणीचे फायदे आहेत. आता इथं तुम्हाला नाचणीचे फायदे सांगूसपर्यंत बघा आपलं नाचणीचं पीठ मंद आचेवरती एक आठ ते नऊ मिनटं छान तूप सुटूसपर्यंत भाजून घेतलेलं आहे. वरून आपण जे सेपरेट तूप काढलं होतं ते ह्याच्यामध्ये वापरलेलं नाही, बघू शकता कपामध्ये तसंच आहे. ह्याचं तूप सेपरेट होईपर्यंत आपल्याला इतपत ही नाचणी भाजायची आहे, तरच आपली ही नाचणी छान भाजेल, आपले लाडू हे छान चवदार होतील, कुठेही टाळ्याला चिटकले जाणार नाहीत. आता गॅस बंद केला आहे आणि इथं बघू शकता आपण जे शेंगदाणे भाजून ठेवले होते ते थंड झालेत. आपलं खोबरंसुद्धा थंड झालेलं आहे. आपण आता खोबरं मिक्सरला लावणार नाही, त्याच्यामुळे ते बाजूला ठेवूयात. आपण भाजून ठेवलेले तीळ ते सुद्धा आपले थंड झालेत. आता आपण हे सगळे जिन्नस मिक्सरला फिरून घेणार आहोत. तर इथं बघा थोडेसे वाटीमध्ये साधारण एक दोन ते तीन चमचे इतके तीळ बाजूला काढून ठेवत आहे. आता ह्याचं काय करायचं ते तुम्हाला पुढे सांगेल. आता मिक्सरचं भांडं घेऊयात आणि तीळ आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. आपल्याला पूर्णपणे बारीक पावडरसुद्धा करायची नाही आणि जास्त जाडसुद्धा ठेवायचं नाही, भरड अशी तिळाची पावडर करायची. बघू शकता मिक्सरचं बटन आहे ना, चालू बंद चालू बंद करत आपल्याला मिक्सर फिरवायचा आहे, म्हणजेच की ह्याच्यातनं तेल सुटलं जाणार नाहीत. ह्या पद्धतीने आपल्याला हे तीळ मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत.
आता तीळ जे बारीक करून घेतले का नाही ते आपण एका मोठ्या भांड्यामध्येच काढणार आहोत, म्हणजे सगळं मिश्रण आपल्याला एकत्र करायला बरं पडतं, आपली सतराची साठ भांडी पडत नाहीत. आता इथं बघा शेंगदाणेसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने मिक्सरला बारीक करून घ्यायचे. हवं तर तुम्ही ह्या शेंगदाण्याच्या वरचे सालं काढू शकता, पण त्याच्यात तर पोषक घटक असतात, म्हणून इथं काय मी सालं काढली नाहीत, सालासकट शेंगदाणे मिक्सरला भरड असेच वाटून घेतले. आता शेंगदाण्याचे भरड तीळ हे आपण एकाच भांड्यामध्ये काढलेत बरं का. आता बघा हे खोबरं जे होतं ते मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायची काहीच गरज नाही, ते भाजल्यामुळे ना छान चुरचुरीत झाले, त्याच्यामुळे हा आपण हाताने जरा त्याला कुस्करून घेणार आहोत, म्हणजे जरा बारीक होईल. आता इथं बघा आपण अगोदरच नाचणीचं पीठ का नाही छान असं भाजून ठेवलं होतं. आता भाजलेलं नाचणीचं पीठ आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. नाचणी अशी भाजल्यामुळे ना आपले लाडू छान चुरचुरीत होतात, त्यामुळे पीठ आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे बरं का. आता बघा आपण अगोदरच तीळ हे बाजूला काढून ठेवले होते का नाही भाजलेले, ते आता आपल्याला घालायचे आहेत. असं का करायचं तर आपण अगोदरचे तीळ मिक्सरला लावणार होतो का नाही, मग ते भरड सगळेच वाटले जातील, म्हणून त्यामुळे थोडेसे अख्खे तीळ ना लाडूमध्ये दिसायला छान दिसतात आणि खायलासुद्धा ते दाताखाली आले ना मस्त लागतात, म्हणून इथं जरा मी अख्खे तीळ घातलेले आहे. नंतर याच्यामध्ये घातले वेलची आणि जायफळची एक चम्मचभर इतकी पूड घातलेली आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला चमच्यानेच अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे, कारण का आपण जे नाचणीचं पीठ ना गरमच घातलेलं आहे ते खूप गरम आहे, हाताला चटके लागायला नको ना, म्हणूनच चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपल्याला थोडंसं थंड वाटलं ना मग आता आपण हाताने मिक्स करणार आहोत, म्हणजे ना सगळ्याचा छान असा एकजीव होतो आणि नाचणीच्या पिठाचे ज्या थोड्याशा गुठळ्या गाठी झाल्यात ना त्यासुद्धा मोडल्या जातात, त्यामुळे हाताने आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. पण इथं मी मिक्स करून घेते, तोपर्यंत तुम्ही मला सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही हो? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं ना तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहायला भेटणार, ह्याच्यात काही शंकाच नाही बरं का. आता हे सगळे छान जिन्नस असे मिक्स झालेत. आता आपण ह्या लाडूमध्ये वापरणार आहोत ते म्हणजे गूळ. आता ह्याचं काय करायचं तुम्हाला सांगते. एक पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये पाऊण कप इतका तूप घेतलेला आहे, अर्धा कप इतकं पाणी घातलेलं आहे. गुळाचं प्रमाण जर तुम्हाला कमी करायचं असलं तर कमी करू शकता किंवा वाढवायचं असेल तर वाढवू शकता, पण हे लाडू ना जास्त गोड नाही आणि जास्त सपक नाही असे बनतात, त्याच्यामुळे हे गुळाचं प्रमाण बरोबर आहे. इथं काय आपल्याला गुळाचा पाक वगैरे काहीच करून घ्यायचं नाही. गूळ विरघळल्यानंतर एक ते दोन मिनटं आपल्याला मध्यम आचेवरती हे पाणी छान असं शिजवून घ्यायचं आहे, मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गूळ विरघळल्यानंतर दोन ते तीन मिनटं शिजवून घेतलेला आहे आणि गॅस बंद केलेला आहे. आता बघा आपण जे तूप बाजूला काढून ठेवलं होतं ना, एक साधारण चमचभर इतकंच होतं, तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. हे गुळाचं पाणी गरम आहे का नाही तोपर्यंतच आपल्याला ह्याच्यामध्ये तूप घालायचं, म्हणजे का नाही आपलं तूप ह्याच्यामध्ये लगेच विरघळलं जातं.
आता आपल्याला हे असं का करायचं आहे तुम्हाला सांगते. हे लाडू खाताना का नाही वाटतं आपण जास्त तुपामध्ये केले आणि आपल्या पाक हा सगळ्या मिश्रणामध्ये मिक्स होणार, त्याच्यामुळे आपलं हे चमचभर तूपसुद्धा सगळीकडे मिक्स होणार. लाडू हे छान तुपट चवदार लागतात, तुपाचा सुगंध छान दरवळतो, त्याच्यामुळे का नाही आपल्याला अशा पद्धतीने तूप घालायचं. आता काय बघा, एका मोठ्या भांड्यामध्ये आपण अगोदरच सगळं मिश्रण करून ठेवलं होतं का नाही, त्याच्यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आहे. ते गाळून घालायचं, म्हणजे गुळामध्ये कधी कधी कचरा असतो म्हणून एकदम आपल्याला हे गुळाचं पाणी घालायचं नाही, अगोदर थोडंच घालायचं आणि बाकीचं थोडं पाणी बाजूला ठेवलेलं आहे, म्हणजे जास्तीचं व्हायला नको म्हणून. आणि मग आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. हे गरम असल्यामुळे आपल्याला चमच्यानेच मिक्स करायचं आहे. बघा आपल्याला जास्त त्या गुळाच्या पाण्याची गरज नाही, छान असं मिक्स करून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं ठेवूयात, म्हणजे थंड होईल. तर आपलं बघा तीन ते चार चमचे इतकं हे गुळाचं पाणी उरलेलं आहे, तर आता आपण ते बाजूला करूया. एक पाच ते सात मिनिटानंतर इथं मी बघत आहे हे थंड झालंय. थंड झाल्यानंतर का नाही आपल्याला लाडू छान असे बांधायला येतात, कारण गुळाचा चटका तुम्हाला माहितीच आहे. आता बघू शकता लाडू छान तुम्हाला हव्यात त्या आकारामध्ये छोटे मोठेही बांधू शकता. तर बघा जास्तीचे मोठे नाही आणि जास्तीचे छोटे नाही असे लाडू वळत आहे. इथं बघितलं का पटकन जरासुद्धा मेहनत न करता लाडू आपला वळलेला गेलेला आहे. अगदी लहान मुलींनी जरी लाडू वळायला गेलात ना त्यासुद्धा सहज वळल्या जातील, इतका लाडू सहजपणे वळला जातो. इथं आपला पहिला लाडू झाला, तुम्हाला आणखीन एक लाडू करून दाखवते. बघू शकता एकाच हाताने लाडू करायचा म्हणजे एकसारखे आकाराचे छान असे होतात. आपलं माप कुठेही कमी जास्त होत नाही, किंवा तुम्ही एखादा चमचा घेतला आणि त्यांनी एकसारखं मिश्रण घ्यायचं म्हणजे एकसारखे सगळे लाडू होतात. बघू शकता आपले एकसारखे इथं लाडू व्हायला लागलेत. आता तुम्हाला शेवटचा सुद्धा लाडू वळताना दाखवते, म्हणजेच की सहजपणे तुम्ही लाडू करू शकता. बघा हो काय अवघड आहे, करायला एकदम सोपे आणि ह्याचे फायदे सांगायला गेलेत तर बहुगुणे लाडू म्हणायला हरकत नाही. बघा शेवटीचा लाडू एकदम छोटा झालाय आणि आपण अख्खे तीळ घातल्यामुळे ते दिसायला किती छान दिसतात बघा, आणि खायला सुद्धा तितकेच चवदार लागतात. आता इथं आपले सगळे लाडू करून झालेले आहेत. आपण एक कप नाचणीचं पीठ वापरलं आणि बाकीचं साहित्य त्याच्यापासून का नाही चौदा ते पंधरा मध्यम आकाराचे लाडू तयार होतात. आता लाडू तुम्ही वरून तर बघितला, आता तुम्हाला मोडून सुद्धा दाखवते. बघू शकता किती मऊसूत अगदी होटाने खाता येईल इतके लाडू छान असे झालेले आहेत. घरामध्ये आजी आजोबा असतील ना ते सुद्धा हे लाडू सहजपणे खाऊ शकतील, इतके हे नरम लाडू होतात. आता इथं कमीत कमी साहित्यापासून अतिशय पौष्टिक असे लाडू आज आपण केले, पण तुम्हाला हवं तर तुम्ही आणखीन ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता किंवा डिंक, त्याचबरोबर खारीक पावडर हे सुद्धा ह्याच्यामध्ये वापरू शकता. आता थंडी चालू आहे तोपर्यंत का नाही हे लाडू तुम्ही करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हे लाडू खाऊ शकता. सकाळी जर तुम्ही दुधाबरोबर हा एक लाडू घेतलात तर तुमची कमरदुखी, जी कमजोरी असेल, थकवा असेल तो दूर होण्यास मदत होईल. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास पटकन एक लाईक ठोका. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.